नमस्कार, मी Hemant Kelkar आणि तुम्ही पाहत आहात हेमंतवाणी. आता महानगरपालिकेच्या निवडणुकांचं वातावरण तापायला लागलंय. राजकारण्यांची परीक्षा आता जवळ आली आहे. पुढच्या 2-3 महिन्यामध्ये निवडणूक प्रचाराच्या रणधुमाळीचा काळ असणार आहे. आपण वारंवार पाहिलंय, स्थानिक निवडणुकीत लोक पक्ष पाहून मतदान करीत नाहीत. ते पाहतात व्यक्ती कोण आहे, कारण आमदार खासदार वर्षातून एकदाच दिसतात, इतर वेळी ते गायब असतात. पण नगरसेवक हा रोज भेटतो, तुमच्या कामासाठी तोच उभा राहतो, किंवा असं म्हणा तोच उभा असतो. म्हणूनच मतदार म्हणतो, हा माझ्या भागातला माणूस आहे, माझं काम करतो आणि मी यालाच मतदान करणार. म्हणजेच जो काम करतो, स्थानिक असतो, तिथेच मत ठरतं, ना की पक्ष आणि चिन्ह याच्यावर ते अवलंबून नसतं. आत्ता सध्या सर्वांचं लक्ष हे ठाकरे बंधूंवर आहे. ते पुन्हा एकत्र आले, पण ताकद कोणाकडे जास्त आहे हा मोठा प्रश्न आहे. राज ठाकरे यांच्याकडे विचार आहेत, पण संघटन नाही. कदाचित कुणाला माझ्या या बोलण्याचा राग येऊ शकतो, पण ही हकीकत आहे. आणि राजकारणात विचारापेक्षा संघटन टिकतं आणि हीच गोष्ट भाजप, शिंदे आणि RSS यांनी चांगली समजून घेतलेली आहे. त्यामुळे त्यांना मिळणारा प्रतिसाद हा खूप मोठा दिसतो. पूर्वी बाळासाहेब ठाकरे म्हणायचे, जिथं गाव तिथं शाखा, आणि हीच ताकद म्हणजे जिथं गाव तिथं शाखा, हीच ताकद सध्या आज शिंदेकडे आहे, एकनाथ शिंदेकडे आहे. आता आपण जर राज ठाकरे यांचं बघितलं तर राज ठाकरे कधी मोदींसोबत तर कधी विरोधात, म्हणजे राजकारणातील यू टर्न हा आपल्याला बघायला मिळतो. लाडक्या बहिणी योजनेवर विरोधकांनी टीका केली आहे. अशाच योजना फक्त महाराष्ट्रात नाही तर देशभरात सुरू आहेत. राजकारणात या सगळ्या गोष्टी एक रणनीतीचा भाग झालेल्या आहेत. मग ते अधिकृतपणे स्कीमच्या नावावर मतदारांना पैसा देत आहे आणि पैसा मतदार अधिकृतपणे घेत आहेत असं म्हटलं तर काही वावगं राहणार नाही. तुमचं मत काय आहे कमेंट करून नक्की सांगा. आता जी रणधुमाळी किंवा जे काही गदारोळ चाललंय ते पाहता मुंबईत मराठी मतदार 50 ते 60% उरले.
दादर, लालबाग वगळता बाकी ठिकाणी गुजराती, उत्तर भारतीय आणि मुस्लिम मतदार वाढले. म्हणून ठाकरे यांचं मराठी मत टिकणं थोडं कठीण झालंय. भाजप शिंदे युतीकडे संघटन आणि हिंदुत्व असे दोन्ही आधार आहेत. म्हणून यावेळी सत्ता कोणाकडे जाईल हे सांगणं खरोखर अवघड झालं. पण मित्रांनो, एक गोष्ट नक्की, मराठी मतं जर एकवटली नाही तर मुंबई कोणाच्याही हातात जाणार नाही. भावना असो, हिंदुत्व असो, विकास असो, मत द्या त्या व्यक्तीला जी तुमच्यासाठी खरंच उभी राहिली आहे. कारण पक्ष बदलतात, चेहरे बदलतात, पण तुमचा आवाज हा कायम राहायला हवा. मी Hemant Kelkar तुमच्या मनातलं माझ्या शब्दात, सोप्या भाषेत, साधेपणाने सांगण्याचा प्रयत्न केला आहे. कमेंटमध्ये सांगा, तुमच्या मते ठाकरे बंधू परत येतील का, की भाजप शिंदे युतीचं वर्चस्व कायम राहील? आणि हो, थोडंसं व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कारण हेमंतवाणी बोलते साध्या पद्धतीत जनसामान्यांच्या मनातलं माझ्या वाणीतून.